नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे घरगुती नवीन वीज कनेक्शनकरिता जी ऑनलाईन चलन करावी लागते, तर आपण त्यामध्ये ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे सुद्धा पाहिलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला कोणती डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायची आहे, त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर एक ऑनलाईन चलान भरावी लागते. तर यामध्ये तुम्हाला ती चलान कशी भरायची हे सुद्धा पाहणार आहे. आणि ज्यांनी चलान भरली असेल तर त्यांना ती प्रिंट मिळत नसते किंवा ती प्रिंट घेताना त्यामध्ये काहीतरी साईडमध्ये प्रॉब्लेम येतो, तर ती प्रिंटसुद्धा कशी डाउनलोड करायची आणि ती प्रिंट कुठून तुम्हाला डाउनलोड करायची आहे याची संपूर्ण माहिती आपण आज यावेळी पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच CSC माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. यावर आल्यानंतर तुम्हाला इथे होम पेजवर यायचं आहे, लक्षात द्या. होम पेजवर आल्यानंतर इथे न्यू कनेक्शन रिक्वेस्ट इथे तुम्ही बघू शकता. वरती जे इथे न्यू कनेक्शन रिक्वेस्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे न्यू कनेक्शन रिक्वेस्ट यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्हाला जो हा फर्स्ट ऑप्शन आहे अपलोड डॉक्युमेंट, यावर क्लिक here इथे क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. इथे तुम्हाला अप्लिकेशन नंबर टाकायचा आणि ह्या कॅपचा व्यवस्थितरित्या फिल करून क्लिक here इथे क्लिक करायचं आहे. तुम्हाला एक OTP येईल. OTP टाकल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं अप्लिकेशन हे ओपन होईल. तर अप्लिकेशन नंबर जर तुम्हाला नसेल तर तुम्ही जो मोबाईल नंबर अटॅच केला आहे त्यावर तुम्हाला एक टेक्स्ट मेसेज आला असेल, त्यावरसुद्धा अप्लिकेशन नंबर असतो, किंवा तुम्ही जो ईमेल केलेला आहे त्या ईमेलवरसुद्धा तुमचा अप्लिकेशन नंबर हा असतो. तर तुम्हाला इथे अशा प्रकारे मी आधीच अर्ज केलेला आहे, त्यामुळे इथे मी माझा अर्ज इथे दाखवत आहे. त्यानंतर तुम्ही जर डॉक्युमेंट्स अपलोड केले नसेल तर तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स अपलोड करायला ऑप्शन येईल. जर डॉक्युमेंट्ससुद्धा अपलोड केले असेल तर तुम्हाला इथे पेमेंट करायचा ऑप्शन येईल. तर मी ऑलरेडी पेमेंट केलेलं आहे. जर तुम्ही पेमेंट केलं नसेल तर तुम्हाला पे नाव हा ऑप्शन मिळेल. तर तुम्हाला इथे फोनपे, गुगल पे यांनी पेमेंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही ऑलरेडी पेमेंट केलं असेल तर तुम्हाला इथे डाउनलोडचा हा ऑप्शन पाहायला मिळेल. तर मी इथे ऑलरेडी पेमेंट केलेला आहे. जर तुम्ही पेमेंट केलं नसेल तर पे नाव हा ऑप्शन येईल, तुम्हाला इथे पेमेंट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे हा इंटरफेस पाहायला मिळेल. इथे यावर क्लिक करून तुम्ही इथे जी प्रिंट आहे ती प्रिंट डाउनलोड करू शकता. जर तुम्ही पेमेंट करताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला असेल आणि तुम्हाला जी प्रिंट जर डाउनलोड होत नसेल तर यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुम्हाला ही प्रिंट पाहायला मिळेल. ही प्रिंट तुम्हाला तुमच्या जे पण महावितरण ऑफिस असेल तिथे तुम्हाला तुमच्या जमा करायची आहे आणि त्यासोबत जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले आहे ते तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. जर तुम्ही नवीन अर्ज कसा करायचा किंवा डिमांड ड्राफ्ट कशी भरायची, त्यानंतर डॉक्युमेंट्स कसे अपलोड करायचे, तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर वरती आय बटनमध्ये दिलेला आहे, तो व्हिडिओ नक्की पहा, त्यानंतरच तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर तुम्ही प्रिंट काढू शकले नसेल तर तुम्हाला अशा प्रकारे ही प्रिंट काढायची आहे. प्रिंट काढताना जर काही प्रॉब्लेम येत असेल तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.